हॅलो मित्रांनो, आम्ही आज आले होते ॲडमिशनसाठी. ध्रुवाचे ॲडमिशन करायला आलो होतो. पहा किती गर्दी, मस्त शाळेत सगळे मुलं बाहेर निघाले होते. आता पीटीचा तास होता त्यांचा, मग खेळत होते मुलं. बघा ना किती मस्त मुलं निघालेत बाहेर. ध्रुवा बी मस्त खेळत होते तिची तिची मस्त खेळायला लागले ते. तिला मुलं दिसत होते जास्त, मग चांगलेच खेळायला होती. तिला मस्त करमायला लागलं, जास्त मुलं दिसत होते ना. घरी काय एकटीच राहते, तिला करमतच नाही घरी. मग खेळते कशी तरी बावलांसोबत. आता का मग ॲडमिशन करायला तिचे पप्पा गेले होते आतमध्ये. आम्ही आम्ही इथंच बसून होतो. पा इथं वॉचमॅन काका कसं गेट लावत होते. मग काय तिथं पा तिथे ऑफिसचे ते मॅडमचं ऑफिस आहे.
आ
मग पहा ना, इथं मुलं खेळत होते आणि राष्ट्रगीतची बी तयारी होत होती.
बसायचंय, चल तिकडे चल, तिथं बसवतो.
मग राष्ट्रगीतसाठी मुलं इथं रँगेत लागत होते.
हम्म?
हे बघा जामुनाचं झाड आहे. मम्मी माझे फोटो काढ मला अशी म्हणत होती ध्रुवा. बघा ना किती जामून लागले आहेत, पण काय करू, हातच नाही पुरत होता जामूनसाठी. पण काय म्हटलं आता आवडतात तर खूप, पण कशी काय हात पुरत, म्हटलं जाऊ दे आता. नुसतं खाली पडत होते बाई हे जामून. बघा ना ते मस्त खाली पडत होते. काय दाखवले नाही मी खालचं, जाऊ दे तिकडे काय पाहू नका. ही निघाली बाई मग नवीन बॅच मुलींची. बा तिथं मस्त लपाछपी खेळत. ही बाई विचारत होती मला नवीन ॲडमिशन करायला आले का? म्हटलं हो बाई न्यू ॲडमिशन आहे. म्हटलं तुम्ही काय मुलाचं ॲडमिशन करायला? हो म्हणे मुलाचंच ॲडमिशन, पण तो पहिल्यापासून इथं शिकला आहे म्हणे, आता बारावीचं ॲडमिशन घेते. म्हटलं हो का, बारावीचं ॲडमिशन घेतोय का, बारावीपर्यंत आहे का म्हटलं इथे? हो म्हणे बारावीपर्यंत आहे म्हणे इथं म्हणे. म्हटलं अच्छा, आता माहीत पडलं पाहिजे इथं बारावीपर्यंत बी आहे, मला माहीतच नाही होतं. ते दोन मुलं पा कसे भांडत होते इकडे आणि तिकडे, नुसते आऱ्या मारत होते ते पण दोघीजण. ध्रुवाचे पप्पा गेले होते बी ॲडमिशनसाठी ऑफिसमध्ये बसून होते ते मॅडमजवळ. म्हटलं चाल ही काही राहत होते, मी बाहेरच आले. मग बाहेरच बसले होते मी हिच्याजवळ, ध्रुवाजवळ. मग ध्रुवा पण बाहेर खेळत होती, मुलं दिसत होते ना, मग खेळत होती ती बाहेर. बघा मग काय मी इकडे आणि तिकडे पाहत होते, काय करू, हे मुलंच पाहत होते बसून बसून. या मुलांची काय मस्तीच बंद होती बरं का. मला असं वाटत होतं का मी जाऊ म्हटलं यांची मस्ती बंद करा, म्हटलं जाऊ दे आता काय मी काही जात नाही मस्ती बंद करा.
काय आहे?
ध्रुवा दाखवत होती मम्मी पा म्हणे तिथं झुला आहे.
हम्म.
म्हटलं हो का झुला आहे का तिथं?
पडशील पडशील.
पण बाजूला इथं मंदिर पण होतं बाई, कुठलं होतं काय माहिती, माहीत नाही कुठलं होतं.
तिथं जाता येत ना.
ध्रुवा मस्त धावायला लागले बाई इकडे आणि तिकडे. मम्मी चाल म्हणे माझे फोटो काढ. म्हटलं काय बाई तू थांबतच नाही, तुझा काय फोटो काढू म्हटलं. ती नाही मम्मी म्हणे काढच माझे फोटो म्हणे. पहिना कशी धावत होती, मस्त खेळत होती. आणि जामून बी नुसते पडत होते बाई, बघ कशी पडतायत पाहिजे जामून. हे बघा किती पडलेत, दिसतायत का नाही कुठे कुठे आहेत बरं का, जास्त काय नाही नाही तुम्ही म्हटले जास्त आहेत चालू, तसं काहीच नाही जास्त वगैरे. पहा ना मस्त मुलांच्या मस्त चालत. पाय दोघीजण भांडतायत का मस्ती करतायत मला तेच कळत नाही यांचं आलं. मग हे वापस दोघीजण तिकडे गेले, हे तिसरा बी गेला तिकडे. हे ध्रुवा म्हणत होती मम्मी चल इकडे काढ म्हणे माझा व्हिडिओ म्हणे. म्हटलं चल बाई तुझा व्हिडिओ काढते. मस्त ते गोल गोलच फिरत होते, गोल गोलच फिरत होते. काहीच काय करू समजतच नाही होतं मला. ध्रुवा खेळून खेळून भागली, नाचायलाच लागली. पा कशी मस्त नाचते माझी मुलगी, छान असते का नाही. नाचून भागले, अजून गोल गोल फिरायला लागली. तर काय करू म्हटलं काय कळतच नाही, गोल गोलच फिरत होती. पण मंदिर बी चांगलं मोठं होतं बरं इथं.
ध्रुवा विचारायला लागली, मम्मी हे काय पडून? म्हटलं हे जामून आहे. जामून आहेत का म्हणे हे म्हणे. म्हटलं हो जामून आहेत ते पडून. तुम्ही जामूनला काय बोलता सांगात बरं मला. आले बाई तिचे पप्पा आता ॲडमिशन फॉर्म घेऊन. ॲडमिशन फॉर्म भरत होते बघा ते, नाव गाव पत्ता बिता टाकत होते. ध्रुवा मस्त उभं राहून विचारत होती, पप्पा तुम्ही काय लिहितायत म्हणे, मला पण द्या लिहायला म्हणे, मला पण लिहायचे म्हणे, मला पण द्या पेन. आम्ही आलो बहिणी शाळेच्या जवळ छोटंसं गार्डन केलं होतं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. पाना आता ध्रुवामध्ये करत होती, मम्मी याच्यावर बसू का याच्यावर बसू का? म्हटलं बस बाई कशावर पण बस, खेळ म्हटलं चांगलं शांतवर. मग पाय इकडे नाही ते एका जागावर तिचे चित्तच लागत होतं, मस्त इकडे आणि तिकडे फिरत होती. मम्मी याच्यावर बसू का? म्हटलं बस बाई कुठं पण बस ना, खेळ म्हटलं. नाही म्हणे याच्यावर बसते, लगे याच्यावर बसते करत होती. म्हटलं बस कुठल्या याच्यावर तर बस. नुसते सांगत होती पण एक याच्यावर बसत नव्हती ही मुलगी. काय करूचं वालं. मम्मी हा झुला मस्त आहे म्हणे, मग मला या झुलावर झुलव म्हणे. म्हटलं नाही बाई तुला झुलवते म्हटलं. नाही म्हणे मी तुला झुलवू का? म्हटलं नको बाई तुम्हाला नको झुलवू, मी तुला झुलवते, बस म्हटलं इथे तू बस, मी तुला झुलवते. नाही म्हणे मी चाल.
गेली बाई ही दुसऱ्या झुल्यावर. पाहतो झुलायला आला तो. हो माय म्हटलं तुला लागून जाईल गं, ये गं म्हटलं इकडे. आली बाई ती इकडे. नाही लागत म्हणे मला म्हणे. गेली म्हणे आता इथं बसते. म्हटलं बस ना ताई बस ना, तू कुठंतरी बस म्हटलं एका जागेवर. काय आता लहान मुलं कसं बसतच नाही एका जागेवर. आली माझ्याकडे, मम्मी चाल ना म्हणे तुला झुलवते. म्हटलं नको गं मला नको झुलवू, मला नाही आवडत म्हटलं तर झुला बिला. थांब मी म्हणे झुलवते. बघा कशी झुलवत होती ती. आता तिच्याहून एवढा मोठा झुला झुलवणार जाणार का बरं? नाही झुलवू शकत ना. आणि ती काय बसत नाही, ती मला झुलवते बघा. तिला म्हटलं बसमध्ये मी तुला झुलवते. बरं मम्मी म्हणे. काय ना मज्जा येते म्हणे, ते मस्त छान छान वाटते म्हणे, मस्त खेळायला म्हणे असं सांगत होते. म्हटलं मग खेळायला येशील ना म्हटलं शाळेत, लढशील का? नाही म्हणे मी नाही लढत. गेली तिकडे बघा, तिथं जाऊन बसली. आता ती एकटी कशी खेळले, तिथं दोन जणी लागतात खेळायला. मग ती म्हणे नाही मम्मी मी अशीच बसून राहते म्हणे. बघा आता उतरली तिथून, आता कुठं जाते ते, आता राऊंड राऊंड फिरायला जाते बघा. एकच पाय ठेवला आणि तिथं अशी गोल फिरवते बघा कशी गोल फिरवते. नुसती घाबरती मुलगी. ऐ त्याच्या त्याच्या आता खाली फिरवत होती. तिला म्हटलं बस तिथं मस्त वाटेल म्हटलं तुला खेळू का? नाही म्हणे मी नाही बसत तिथं म्हणे, मी इथं बसते म्हणे. पण एक जागेवर काही बसतच नव्हती.
मम्मी घे मला झुला दे म्हणे इथं म्हणे मी आत्ता इथंच बसते. म्हटलं बस मी तुला देते झुला देते म्हटलं. बसली तिथं. आता का तिच्या चित लागते का? हे बघा शांतवर बसते, उतरून गेली लगेच.
हो सांग.
काय तिला बसायचंच नव्हतं तर नुसतं इकडे तिकडे मजा येत होती ना तिला, ते अशी दिसते ते खेळण्या चांगलंच मजा.
मग बस बस करते बस.
आता उद्यापासून शाळेत येशील ना? काय सांगते, येशील का शाळेत? लढायचं नाही, मग तुला बसमध्ये यावं लागेल. हा, लढायचं नाही हो ना? आता मग इथे सगळे नवीन नवीन मुलं राहतील मग. हम्म न्यू न्यू राहतील सगळे.
आलो बाई मग आम्ही दुकानात युनिफॉर्म घ्यायला. बघा ना सर्व गर्दी इथं मध्ये, मस्तच गर्दी बाई. बाई बाहेर उभी आहे मुलाला पकडून. चला आता मध्ये जाऊ म्हटलं. गेलो तर मध्ये पाय किती गर्दी आहे, चांगलीच गर्दी इथं तर पाय ठेवायला जागा बी नव्हती बाई, मस्तच गर्दी.
किती गर्दी आहे,
थांबा ना तुम्हाला दाखवते किती गर्दी तिथं. बघा सगळे शाळेचं मुलांचंच होतं सगळं. हा माणूस कुणाला हसत होता काय माहिती. बघा किती गर्दी आहे. मग साधं बाई मुलं बी एक बॅग घेऊन दे. ध्रुवा म्हणत होती मम्मी मला शूज आणायला म्हणे. म्हटलं हो बाई भेटते, सगळंच भेटेल. हे बा म्हणे असा ड्रेस घे. म्हटलं हा पाय युनिफॉर्म झाला, हा शाळेचा युनिफॉर्म. हे बघा कसा युनिफॉर्म आहे ध्रुवा. म्हटलं पहा तुझ्या शाळेचा युनिफॉर्म. मी बघत होती बाई मग शाळेचा युनिफॉर्म. म्हटलं असं युनिफॉर्म आहे का, छान आहे म्हटलं युनिफॉर्म वगैरे छान आहे. त्यांनी घेतली मुलाची पॅन दिली. म्हटलं ती मुलगी रे दादा, मुलगीचं कड्डे म्हटलं. हो का ताई म्हणे सांगितलं नाही लवकर तू. मग मी युनिफॉर्म तिला लावून पाहिला मी. मग हे बघा कशी गर्दी. लावून पाहिला तर हा म्हटलं हाय बरोबर घेऊन घ्या म्हटलं. हा झाला आहे म्हटलं शर्ट वगैरे बरोबर. हे बघा हे पॅन देऊन दिली. म्हटलं पॅन देऊन दिली होती त्याने. एवढी गर्दी होती ते पण काय करतील विचार. ते बी एवढे कस्टमर होते ते बी कन्फ्यूज होऊन गेले विचार. पाय तो एक त्याला सांगत होते आंटी म्हणे तिथे आहे का नाही म्हणे, वरून मागावं लागेल म्हणे. आता वरती फोन केला पण तो मुलगा बघा थांबा म्हणे थोडं म्हणे दादा म्हणे तुम्ही थांबलो. मग आम्ही पण शांतावर उभं राहून. पहा ना किती गर्दी आहे. मुलं तर नुसतं काय न काय मागत होते. ही मुलगी म्हणे मला हे घेऊन दे, हे घेऊन दे. सगळेच मुलं ते आणि ते पहा इथे बॅगे छान छान होते, सगळे छान छान होते. पण काय पैसे बी तसे होते बाई, महाग पण होते. हा चांगला हा डब्बा हे बा हे डब्बे चारशे रुपयाचे होते. हो म्हणून माय म्हणतं का चारशे रुपयाचे म्हटलं घ्यावं दोनशेवाला तरी काय लहानाचे म्हटलं का चारशे आणि पाचशेचे घेत आहेत. त्यांनी उघडून पाहिला डबा, हा डब्बा होता साडेतीनशेला. म्हटलं माय साडेतीनशेला डबा आहे बघा हा. आता सीझन म्हटलं तर महागच भेटेल बाई. हा डबा पाहिला, हा पण कितीला होता, अडीचशेला होता का तीनशेला होता काय माहिती, मी काय पाहिली नाही त्याची किंमत होता तरी महागच होते सगळे डब्बे. सगळे युनिफॉर्मवालेच होते, युनिफॉर्मवाले, बॅगवाले, डब्बेवाले, सगळे जे ते मुलांचंच घेणं होतं सगळं. मग काय बघा ना चांगलीच गर्दी इथं. आम्ही पण हे डब्बे काढत होते. मग माझे मिस्टर हा घेऊ का म्हटलं बघा हा बघितला तर हा पण महागच होता. का त्याची किंमत चारशे चाळीसला होता हा डब्बा. बघा ना चारशे चाळीसला आहे किंमत बघा त्याची, चारशे चाळीसला आहे. का बरं लहान मुलांचे डबे पण आहे किती महाग झाले, कसं होईल एवढं महागाईमध्ये.
ध्रुवा म्हणत होती, मम्मी हा घेऊन घे म्हणे, हा छान आहे म्हणे, घेऊन घे. म्हणतो बाई मागे ठेव त्याला, म्हटलं आपण दुसरा पाहू, आपला हातच्या बाहेर आहे म्हटलं, तो जास्त मागे. दुसरी साईडला आलो तर हा डबा बघितला पाचशे रुपयाला. मग म्हणतो हा पाचशेला आहे. बघा ना, पोरांचे शाळेचे डबे बी किती महाग भेटायला लागले. म्हटलं घ्या आता दोनशेवाला दिसला मला हा. तिचे पप्पा म्हणे हा डब्बा घेऊ का? म्हणतं घ्या बी, कोणता बी डब्बा पण महागच येत. म्हटलं तर कुठला बी घ्या, छान आहे म्हणे, याच्यामध्ये पोळी भाजी अलग अलग देता येईल म्हणे. म्हटलं अलग अलग कुठे आहे तिथं, एकातच तर टाकता येईल म्हटलं, दुसरा घ्या. मग ध्रुवाने हा डबा दाखवला. हा काढला बे, हा डबा होता दोन, हा डबा भेटला मग एकशे नव्वदला. म्हटलं चला हाच घेऊन घ्या. मग दोनशेला होते म्हटलं, मग ठीक आहे, मग हाच घेऊन घेतला. मग हा डबा घेतला, खोलून पाहिलं त्याच्यात दोन चमच भेटलं, छोटासा डबा होता. चला म्हटलं हा पुरवडते, हाच घेऊन घ्या, ठीक आहे म्हणे. मग पेन्सिलसाठी सत्तर रुपयाचा घेतला. मग चला म्हटलं घेऊन घ्या. तिच्या पप्पा म्हणे घे म्हणे, छान आहे म्हटलं, जाऊ सत्तर रुपयाला ही बॅग. मग राहिली होती बी बॅग घ्यायची. आता बॅग पाहत होते बघा, ही बॅग होती पाचशे रुपयाला. माय म्हटलं काय बॅग काय आणि काहीच नाही, तिचं कापड बरोबर नाही, पाचशे रुपयाला होती. मग म्हटलं छान छानच्या बॅग आहेत पण खूप महाग होत्या बॅगा पण. मग ही बाई दाखवत होती, तिला म्हटलं बाई स्वस्तात दाखव थोडंसं तीनशेपर्यंत. ते म्हणे तुम्हाला कितीपर्यंत पाहिजे दाखव बाई, तीनशे चारशेपर्यंत. ही होती सहाशेला कितीतरी होती ही पण. मग ध्रुवा म्हणे मला हेच घेऊन दे, तिने पकडूनच घेतली बाई ती बॅग. हे बाई बॅग दाखवली होती, काय आवडल्याच नाही बॅगा वगैरे. जिकडे तिकडे बघितलं बाई गर्दीच गर्दी होती, बॅगजवळ बी गर्दीच, बॉटलजवळ बी गर्दीच गर्दीच होती बी चांगली. काय करायची बघा किती माणसं आहेत, बापरे बाप, चांगलीच गर्दी. बघा ना, एवढं मोठं दुकान आहे, अपुरं पडतंय लोकांना उभं राहायला. ह्या बॅगाच बॅगा बघा बाई घेतली मग बॅग, ती बी सहाशे रुपयालाच झाली. मग जाऊ दे म्हणे आता, तिचे पप्पा म्हणे घेऊन घे म्हणे, महागच येतं म्हणे. आता गेलोच नाही, ही घेतली गेली बॅग, दिली दुर्वाकडे. हे बघा ही ही घेतली. बूट घ्यायची आता जातो होतो मग आम्ही वरती बूटसाठी, बूट घेण्यासाठी. तिथं पण गर्दीच होती मस्त.
समोर जाऊन.
ही मुलगी माझी मग बॅग घेऊन घेते बघा, तिने ते पाहिजे होतं. रेनकोट पण घ्यायचा होता पण खूप महाग होते, पाचशे चारशे सहाशे.
त्याच्यामध्ये एकच पीस येते का? सिंगल पीस त्याच्यात डिस्काउंट डिस्काउंट चालते का?
रेनकोट बी एवढे एवढे मुलांचे खूप महाग होते. मग काय घेतलं नाही रेनकोट. हिला वाटत होतं मला घेऊनच दिलं नाही काही म्हणे, बॅगच नाही घेऊन दिली अशी म्हणून लढत होती. मला बॅग घेऊन दे म्हणे, बॉटल घेऊन दे अशी म्हणून लढत होती ही. राहिल्या होत्या बे मग पेन्सिल वगैरे बघा, तिचे पप्पा गेले होते पेन्सिल शॉर्पनर वगैरे घ्यायला. मग काय कसं असते ना शाळेचं सगळं एक टू झेड घ्यावं लागलं. मग घेतलं सगळं. आता घरीसाठीच निघालं. मग रस्त्यावर आठवण आली तिच्या पप्पाले, पेन्सिल वगैरे नाही घेतल्या म्हणे, ते घेऊन घेतो इथून म्हणे. म्हटलं ठीक आहे घेऊन घ्या. रेनकोट बी घ्यायचा होता, मी बाजूच्या दुकानातून घेतलं होतं रेनकोट. ध्रुवा म्हणत होती मम्मी पेना आणायला लाव म्हणे पप्पाला. म्हणतो हो आणतायत ना पेटा पेना. मग म्हटलं येत आहेत पप्पा आता, आवाज देत होते तिच्या पप्पाले. आजचा ब्लॉग कसा वाटला सांगायचं नक्की बरं का. लई मेहनत केली मी.